शेतकरी मित्रांनो, आपल्या राहुरी मार्केटमध्ये स्वागत आहे. बघू शकता, आज पहिलाच बाजार आणि शकील भाईचा लाईव्ह सौदा चालू आहे. तर किती काय सौदा चालू आहे भाई?
आपला सहा सहा गायाचा सौदा चालू आहे.
हा.
आपले लोणी येथील व्यापारी आहेत आणि आपले श्रीरामपूर येथील व्यापारी आहेत आणि आपल्या युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून रवींद्र भाऊ मिरगणे आणि यांचा गोठा हा महाराष्ट्रात सगळ्यात अद्ययावत असा गोठा आहे. आणि आपल्या युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून रवींद्र साहेब आपल्या लोणी आपल्या राहुरी बाजारमध्ये आले होते आणि आपल्या जिजामाता डेअरी फार्म सहा गाय व्यवहार चालू आहे. अठरा लिटर दुधाची बोली, अंगाची साडाची बोली असा हा व्यवहार चालू आहे. भाऊने आपल्याला पंच्याहत्तर हजार भाव सांगितला होता, साहेबांनी साठ हजार माहिती साहेब बरोबर आहे का? दोघांच्या मध्ये फक्त माझ्या शब्दाला मान द्या. त्या पासष्ट हजार रुपयाच्या भावाने त्या सहाच्या सहा गाय द्या.
मारा.
पैसे राहिले या.
लिमा खाली.
आता पचास हजार आहे, एक लाख रुपये देखो हमें लेंगे आणि बाकी पैसे अं, उद्या भेटून जातील. पन्नास. चला.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं राहुरीच्या एचएफ गाय बाजारात. आणि आज एक नंबर क्वालिटीच्या अशा खरेदी झालेल्या आहेत एचएफ कारवडी. आणि ह्या टोटल दहा कारवडींची खरेदी आपल्या जिजामाता डेअरी फार्मवरून झाली. तुम्ही बघू शकता, टोटल दहा कारवडी इथून आपल्या जिजामाता डेअरी फार्मवरून त्यांनी दिलेल्या आहेत शकील भाईनी. तर आपण संवाद साधू त्यांच्या संग आणि कसा व्यवहार झाला आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणू. तुम्ही गाय बघू शकता, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, टोटल नऊ कारवडींची खरेदी आहे. तर आपण कसा झाला व्यवहार वगैरे त्यांच्याकडून आपण माहिती घेऊ.
काय काय उदर.
नमस्कार शकील भाई.
नमस्कार, जय शिवराय.
जय शिवराय. तर अं, किती कारवडी आपण आता गाय खरेदी केल्यात?
नऊ गायची खरेदी आपल्या जिजामाता डेअरी फार्म मार्फत झालेली आहे. आपल्या युट्यूब आपल्या युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून वालवंडी येथील शेतकरी रवींद्र भाऊ मिरगणे साहेब हे आपल्या राहुरी बाजारमध्ये आले होते आणि नवीनच बाजार चालू झालेला आहे.
हा. हा.
आज हा दुसरा बाजार आहे राहुरी बाजार. प्रचंड प्रतिसाद हा शेतकऱ्याचा आणि व्यापाऱ्याचा तिथे भेटत आहे आणि हा माल सर्व शेतकऱ्याचा आहे. बँगलोर पंजाबचा काय माल नाही, या सारा राहुरी विद्यापीठ आपल्या भागातला माल आहे. त्याच्यामुळे ह्या गाया अंगाला साडाला दुधाच्या बोलीत सगळे व्या- व्यापारी आपले लोकल असल्यामुळं कुठल्याही शे- शेतकऱ्याला कुठलंही दडपण नाही. आणि शेतकऱ्याच्या हिशोबामध्ये अं, मिरगणे साहेबांनी आपल्याकडे नऊ गाया खरेदी केल्या. साहेब नमस्कार, तुमचं नाव, गाव, पत्ता सांगा, बाजार व्यवहार कसा वाटला आणि रेटमध्ये गाया भेटल्या की तुम्हाला ते सांगा. तुमचं नाव सांगा सर्वप्रथम.
हो, माझं नाव रवींद्र मोहन मिरगणे, राहणार सावरदरवाडी, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव.
हा हा.
इथून आलो होतो. आम्हाला सांगितलं होतं शकील शकील भाईनी की बाबा या इथून तुम्हाला सौदा करून देतो.
हा हा.
त्यामुळे आमचा व्यवस्थित सौदा झालेला आहे. चांगल्या रेंजमध्ये आम्हाला त्यांनी चांगल्या गाया घेऊन दिल्या.
हो.
साहेब, आपला जे आपला जे गोठ आहे साडेचारशे गा- गायाचा आपला प्लॅनिंग आहे पुढं साडेचारशे गोठ्याचा प्लॅनिंग आहे साहेबांचा.
हा हा
आणि फार असा किती एकरामध्ये साहेब आपल्या?
दीड एकर.
दीड एकरामध्ये साहेबाचा सर्व सर्व सुविधांनी उपयुक्त असा गोठा साहेबाचा अ, उभा राहिला आहे आणि त्यामध्ये आता गाया भरायचं काम चालू झालेलं आहे. तर साहेब, महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना ज्या राहुरी बाजार जो आपल्या मार्केटमध्ये नवीन चालू केला आहे याच्याविषयी महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना तुम्ही काय सांगता? बाजारविषयी आणि शकील भाईच्या व्यवहाराविषयी काय सांगताय?
या बाजार चांगला आहे, व्यवस्थित आहे, काय अडचण नाही.
शकील भाईचे व्यवहार पारदर्शक वाटला आणि आपले जे नवीन तरुण आपले जे व्यवहार करतायत, आता दूध धंद्यामध्ये येत आहेत, जे दहा पंधरा हजार रुपये पगाराची नोकरी सोडून आपले जे मराठी बांधव आपले दूध व्यवसायामध्ये येत आहेत, तर तुमचं मार्गदर्शन म्हणून आपले मराठातील जे नवीन होतकरू तरुण जे दूध व्यवसायामध्ये येत आहेत त्यांच्यासाठी तुम्ही दूध व्यवसाय कसा प- परवडल यासाठी शेतकरी नवीन नवीन आपल्या शेतकऱ्याला तुम्ही काय मार्गदर्शन करता?
हो, पारदर्शक. मार्गदर्शक मध्ये दूध व्यवसायात पहिल्यांदा तर तोटाच आहे.
हो हो
जो माणूस तोटा खाईल आणि एक कमीत कमी तीन ते चार वर्ष टिकल तोच या धंद्यात टिकणार. तुम्ही येताना तात्पुरता विचार करून एक वर्षासाठी येतात तर या लाईनमध्ये काही एक वर्षात काही कळत नाही. त्याच्यामुळे येतानाच पाऊल ठेवतानाच विचार करा की इथं तीन चार वर्ष घासल्याशिवाय काहीच मिळणार नाही.
तर एकंदरीत सौदा वगैरे झाला, आता भरून द्यायचा.
हो, भरून द्यायचं, ट्रान्सपोर्ट करायचं अठरा हजार रुपयामध्ये.
काय काय कुठले काय?
आणि श्रीरामपूर येथील व्यापारी आहेत.
हा
अं, भाई तुमचं नाव गाव सांगा.
आमचं नाव असलम अब्दुल शेख, श्रीरामपूर, राहणार श्रीरामपूर, आरेगाव फाटा.
हा हा अरे गाव भाट आपल्या सगळ्या गाई आपल्याच खरेदी.
हा, बबलू भाई. हा, सगळ्या दहा गाई माझ्या होत्या, सगळ्या सगळ्या साहेबांना दिल्या दहा गाई त्यांना
हा हा
पन्नास हजार रुपये त्यांना आपण टोकन दिलेलं आहे.
हा
बाकीचे पैसे उद्या उद्या संध्याकाळी सहा वाजेपर्यंत अकाउंटला येणार आहेत.
उद्या संध्याकाळी भेटणार आपल्याला.
येणार आहे.
आणि सगळ्या विश्वासावर व्यवहार चालत असतो.
हा, विश्वासवर गाय दिले,
बाजार आपला लोकल आहे, व्यापारी आपले सगळे जवळचे.
हा
घेणारे जरी लांबचे असले तरी व्यवहाराला अंगाचे साडाच्या दुधाच्या बोलीत शेतकऱ्याला जर गायाच्या खरेदी करायच्या असतील तर आपल्या जिजामाता डेअरी फार्म संपर्क साधून या शेतकऱ्याची कुठल्याही प्रकारची फसवणूक होणार नाही.
पूर्ण गाय दहा गाय दिल्या.
चालतं. तर मित्रांनो, गाय पहा, व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून गाया पहा.
शेतकऱ्याला एकदा गाय दाखवा.
एकदम टॉप क्वालिटीच्या दहा गाई आपल्या अं, श्रीरामपूरचे व्यापारी यांच्या दावणीवरून खरेदी केल्या जिजामाता डेअरी फार्म मार्फत.
बबलू भाई यांच्या गाय घेतल्या.
चाल. काय नाव म्हणले आपलं?
बबलू शेख.
बबलू शेठचं, यांचं श्रीरामपूर.
हा,
टोटल दहा गायींची खरेदी आहे.
दहा गाय.
त्यांनी त्यांच्या दावणीवरती दहा गाई विक्री केल्या आहेत. एक नंबर क्वालिटीच्या गाई जर खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून तुम्ही बाजारात येऊ शकता.